आपल्या आईच्या डोळ्यातलं स्वप्न सत्यात उतरावं, रयतेला सुखाची जाणीव व्हावी यासाठी हातामध्ये तलवार शिवाजी महाराजांनी घेतली. अरे मासाहेब जिजाऊंसाठी रायगड नावाच्या किल्ल्यावर एक महल बांधलाय. मासाहेब जिजाऊंना वृद्धपणाच्या काळात रायगडाची हवा मानवत नाही, लगेच आपल्या आईसाठी रायगडाच्या पायथ्याला दुसरा पाचाडचा वाडा शिवाजी महाराजांनी बांधून दिलाय. आईनं हाक द्यायची, माझा राजा मासाहेबांच्या हाकेला धावत धावत जायचा, मासाहेबांच्या चरणाची चरणधूळ मस्तकाला लावायचा. एवढी मातृभक्ती माझ्या शिवाजी महाराजांच्या ठाई असल्याची पाहायला मिळते. आज समाजामध्ये काका जर असले की आपल्याला सवय त्यांना काकासाहेब म्हणायची, भैया असले की त्यांना भैया साहेब म्हणायची सवय, आबा असले की आबा साहेब म्हणायची सवय. पण आपल्या आईला कधी कुणी साहेब म्हणलंय का? आईला कुणी साहेब म्हणलंय का? पाहिलं आपण कधी उदाहरण आईला साहेब म्हणणार? जगाच्या पाठीवर एकच माणूस आहे, त्याचं नाव छत्रपती शिवाजी महाराज. आपल्या आईला मा साहेब म्हणायचे, मा साहेब. आई प्रतीची ही निष्ठा शिवाजी महाराजांचं चरित्र शिकवतं. पिता शहाजी राजांच्या प्रतीची निष्ठा हे शिवाजी महाराजांचं चरित्र शिकवतं. हे समजून घेणं गरजेचं आहे.
आता धन्य जिजाऊ झाली शिवबाची सावली.